नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत सिंहगड परिसरामध्ये आणि आज आपण जाणून घेऊन घेणार आहोत एक आगळी वेगळी स्टोरी, फार्मसी कंडमवाला. होय, फार्मसी कंडमवाला. आजवर तुम्ही चहावाला, पेपरवाला, दूधवाला एवढेच काय तर कबाडीवाला सुद्धा ऐकला असेल आणि आज मात्र आपण फार्मसी कॉन्डमवाला यांची स्टोरी आज आपण जाणून घेणार आहोत. तो छाती ठोकून सांगतो की मी द्यायला लाजत नाही, तर तुम्ही घ्यायला का लाजता? अ, यासाठीच आज आपल्यासोबत मालक आहेत, जाणून घेऊया एकंदरीत की या शॉपबद्दल त्यांची माहिती. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम मला एक सांगा की ही कन्सेप्ट तुम्हाला कुठून सुचली?
ते आमचे एक बजरंग धोत्रे आहेत, त्यांना एक त्यांची कन्सेप्ट आहे.
अच्छा.
हा.
आणि अ, हे शॉप टाकून तुम्हाला किती दिवस झाले?
आता सत्तावीस तारखेलाच मागचे ओपन झाले.
अच्छा.
हा.
आणि एकंदरीत तुम्हाला आता रिस्पॉन्स कसा आहे?
रिस्पॉन्स चांगला आहे, एक नंबर आहे.
अच्छा. आणि या हा बोला.
आणि आपले पहिले पहिली ब्रँच आहे बालेवाडी हाय स्ट्रीटला, तिथं खूप चांगला रिस्पॉन्स आहे. हा.
अच्छा, बरं, एकंदरीत मला सांगा आता तुमचं हे जे शॉप आहे, जे एकदम आगळी वेगळी तुम्ही अ, हे जे अ, शक्कल लढवलेली आहे, यामध्ये किती प्रकारचे ब्रँड आहेत आणि भारतात अ, असे किती शॉप आहेत?
भारतात आपल्या सध्या तर दोनच आहेत आणि आपल्याकडे ब्रँड म्हणलं तर एकशे छप्पन ब्रँड आहेत. त्यातले आता सध्याकडे आपल्याकडे थोडेफार आहेत सध्या, अजून काय अवेलेबल होतील अजून. हां.
अच्छा, बरं दादा, याची काय प्राइस काय आहे, म्हणजे कोणत्या प्राइस पासून स्टार्ट होतात आणि कोणत्या प्राइस पर्यंत एंड होतात?
आपल्याकडे तीस रुपयेपासून सहाशे सातशेपासून सातशेपर्यंत आहेत आपल्याकडे.
अच्छा. आणि यामध्ये महिलांचा समावेश आणि पुरुषांचा आणि प्रौढ वर्गांचा म्हणजे असा अ, कसा आहे तुम्हाला एकंदरीत जे ग्राहक जे येतात?
काय सध्या तर इक्वलच आहे सब, म्हणजे लेडीज जेंट्स सगळे येतात. काय असं काय नाही आहे की आता पहिल्यासारखं लाजणं जरा बंद केले, म्हणजे नाही का पहिलं जरा लाजायचे वगैरे, आता तसं काय नाही आहे जरा, त्याच्यामुळे जरा हाय रिस्पॉन्स.
अच्छा. बरं, आता एकंदरीत आता ज्यावेळेस लोक मेडिकलवरती जातात आणि कॉन्डोम द्या म्हणतात, तर त्यावेळेस रॅपर तुम्हाला काढून द्या म्हणतात किंवा पेपरमध्ये रॅप करून द्या म्हणतात, तर तुम्हाला असा काही मजेशीर काही अनुभव आलाय का?
नाही, अजून तरी तसा काय नाही आहे, का तर इथं आपला कन्सेप्टच तसा आहे, मी द्यायला लाजत नाही, तुम्ही घ्यायला लाजू नका. त्याच्यामुळे अजून तरी तसं काय कोण नाही आहे. हा, कदाचित येतात एक दोन कस्टमर, आपण करतो तसं रॅपर वगैरे त्यांना.
अच्छा. आणि दादा, आता ही तुमची किती दुसरी ब्रँच आहे आणि अजून तुम तुमची ब्रँच अजूनही येणार आहेत का?
हां, अजून आहेत आपल्या टोटल पंधरा सोळा ब्रँच आपण काढणार आहे. त्यातल्या आता तिसरी आहे खराडी वा I T पार्कमध्ये ओपन होईल आता सहा तारखेला आपण ओपनिंग ठेवलं आहे त्याचं.
अच्छा.
हम्म.
आणि दुसरं एक मुख्य तुम्ही जे सांगितलंय की अ, तुमच्या दुकानामध्ये की चॉकलेट फ्लेवर नाही तर हे चॉकलेट फ्लेवरचे चॉकलेट आहेत, याच्याने मूड स्विंग सुद्धा होतं, तर याबद्दल काय सांगाल दादा एकंदरीत?
हा म्हणजे हा मूड स्विंग करण्यासाठी किंवा आपलं इंटमसी इंटम इंटमसी चॉकलेट म्हणतात ह्याला, त्यासाठी आहे. डार्क चॉकलेटमध्ये येतं, मिल्क चॉकलेटमध्ये येतं. दोन व्हरायटी आहेत आपल्याकडं, टॅप्स आणि नॉकी म्हणून.
अच्छा, बरं, एकंदरीत आता तुम्ही सिंहगड कॅम्पसच्या म्हणजे परिसरामध्ये आहात, तर विद्यार्थी आणि जे प्रौढ लोक आहेत तर त्यांच्या बाबतीत म्हणजे कारण एखाद्या कोंडम जरी घ्यायचं म्हणलं तर लोक आजूबाजूला बघतात आणि तर इथं तुम्हाला ज्यावेळेस एंटर केलं तर सर्व कॉन्डोम्स आहेत इथे, तर या बाबतीत तुम्हाला म्हणजे असं काही लोकांच्या चेहऱ्यावरती काही हावभाव, काही एक्सप्रेशन कसे काय दिसतात?
त्यांना तरी आनंदच होतो का तरी एवढी व्हरायटी पाहून त्यांना जरा वेगळं वाटतं की हा इथं सगळंच भेटतं असं तसं आहे, त्यामुळं काय नाही असं काय.
अच्छा, बरं, एकंदरीत समाजामध्ये अशा गोष्टी किंवा कारण सेक्स एज्युकेशन म्हणलं की एका वेगळ्या नजरेनं पाहिलं जातं, काय वाटतं याबद्दल तुम्हाला?
हां, आता अगोदरपासून पाहतायच आपण की बाबा आता म्हणजे नाही का आता एच आय व्हीचं प्रमाण जास्त आहे. आता यावर्षी पंच्याहत्तर हजारपेक्षा अबॉर्शन झालेले आहेत. हे कुठेतरी आपलं बघून ते नाही का एम बी एचे हवाला म्हणा किंवा काय असे असे सगळे आले, त्याच्यापासून आपले कन्सेप्ट असं सुचलेलं आहे, त्याच्यामुळं आपण
अच्छा, बरं, एक समाजातील नव म्हणजे युवक असतील आणि प्रौढ लोक असतील तर त्यांना एक तुमच्याकडून काय संदेश द्याल?
काय आहे, एकच आपला का मी द्यायला लाजत नाही, तुम्ही घ्यायला लाजू नका.
नक्कीच ह्यांनी जसं सांगितलंय की मी द्यायला लाजत नाही तर तुम्ही घ्यायला का लाजता. एकंदरीत सामाजिक परिस्थिती पाहता पंच्याहत्तर हजार गेल्या वर्षी अबॉर्शन झालेले आहे त्यांनी जसं सांगितलेलं आहे. एकंदरीत समाजाचाही या कोंडमवाल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा कधी बदलणार हे आता पाहणं खरंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.